फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे. तर आज शनिवार आज शनिवार आहे. तर शनिवारचं कसं असतं ना, मला खूप आरामाचा दिवस असतो. कसं असतं की घरात सगळ्यांचा उपवास असतो, राहतो मी, नायरा आणि आमच्या ननंदबाई तिघी असतो. तर आम्ही तिघी मॅगी वगैरे करून खातो, त्यामुळे सकाळी उठायचं पण टेन्शन नसतं आणि जेवण बनवण्याचं पण टेन्शन नसतं. पण अचानकपणे नायराची शाळा सॅटर्डेची पण चालू झाली, त्यामुळे मग सकाळचा आराम आहे तो पण गायब झाला आणि पुन्हा सुरू झाले शनिवारी पण धावपळ. तर सकाळी नायराची शाळा होती म्हणून सकाळचे सगळे कामं आवरले. त्यानंतर दुपारी नायराला शाळेत घ्यायला गेले. त्यात आज माझ्या नायराला बरं नव्हतं म्हणून मला दिवसभर माझं मन पण लागलं नव्हतं. म्हणून मग आल्यानंतर थोड्या वेळ बसून गप्पा मारल्या. थोडंसं थकलो होतो, गरमी होत होती म्हणून मग बसलो, थोडंसं रेस्ट घेतलं आणि त्यानंतर मग निघालो. तर येताना ना मी सॅटर्डेला कधी भाज्या घेऊन येत नाही. सॅटर्डेचं काही ना काही डाळ किंवा कडधान्य असं काहीतरी बनवूनच घालवत असते. पण आज येताना ना मी एक भाजीवाल्याला सांगितलेलं आमच्या आईंच्या आवडीची चाकवतची भाजी आणण्यासाठी. तर त्याने मला मी येताना त्या भाज्यांच्या पेंड्या दिल्या, म्हणून मग घेऊन आले. आणि आज मला चंपाषष्ठी होती, त्यामुळे मग मला तो पण नैवेद्य बनवायचा होता, म्हणून मी वांगी आणि कांद्याची पात पण घेऊन आले होते. तर मला असं वाटलेलं की मी भाजी घेऊन आले म्हणून आमच्या आई खुश होतील आणि आज काही मला भाजी साफ करावी लागणार नाही. मला असं वाटलेलं. त्यांना भाजी बघितल्यानंतर मला असं वाटलं त्यांना झोपच लागणार नाही दुपारची, त्यांना बसून भाजी साफ करते. कारण ही भाजी वर्षातून आहे ना ह्या एक महिन्यामध्येच भेटते, त्यामुळे जास्त काही भेटत नाही. त्यामुळे कसं होतं आणि मग एवढ्या दिवसामध्ये आहे ना ऑर्डर देऊन म्हणजे मागवून अशी किंवा नशिबाने भेटली तर दोन तीन वेळा, तीन चार वेळा भेटली तर भेटली, नाही तर मग पुन्हा ती भाजी भेटत नाही. हाच एक सीझन असतो ज्या सीझनमध्ये ही भाजी भेटते. तर ही भाजी आहे चाकवतची. मी तर खरंच सांगते, लग्नानंतर मला ह्या भाजीचं नाव किंवा मी ह्या भाजीला बघितलं याच्या अगोदर मी ही भाजी बघितली पण नव्हती, ना कधी खाल्ली होती ना कधी टेस्ट केली होती. म्हणून मला हिला कसं खुडतात हे पण माहिती नव्हतं. तर मी तरी माझ्या अंदाजानुसार, मला क समजत नाही पण माझ्या अंदाजानुसार मी फक्त पानं पानं घेऊन आणि भाजी खुडली. आणि ना खरोखर सांगते, मला एवढा पस्तावा होत होता की मी उगाचच भाजी घेऊन आले. एकतर माझी सकाळचा आराम करण्याची वेळ पण निघून गेली, त्यात माझी दुपार पण खराब झाली. असं मला पस्तावा होत होता ना की मी उगाचच घेऊन आले, नसती आणली तर कमीत कमी मी दुपारी तरी आराम केला असता. कारण संडे आहे ना नॉनव्हेजचा असतो, त्यामुळे ना तो असाच निघून जातो. बाकीच्यांच्या सुट्ट्या असतात पण आपल्याला त्याची सुट्टी भेटत नाही संडेची. म्हणून माझ्यासाठी सॅटर्डेच एक असा असतो, कारण घरातल्यांचे उपवास असतात, त्यामुळे मग आराम करायला भेटतो. तर भाजी, लसूण, पुन्हा कांद्याची पात, कांदे वगैरे सगळं साफ करण्यामध्ये ना पावणे पाच वाजले होते. मग विचार केला आता काय जाऊन आराम करू आणि काय झोपू, म्हणून मग विचार केला चला पुढचे कामं करून घेऊया. तर आई जागे झाले होते तेव्हापर्यंत. मग त्यांनी मला सांगितलं वांग्याचं भरीत करायचं होतं. ॲक्च्युली चंपाषष्ठीचा जो नैवेद्य आहे ना तो करायचा होता. तर चंपाषष्ठीच्या नैवेद्यामध्ये आहे ना वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी करायची असते. तर त्यासाठी मी वांगे आणले होते. मग वांगी आईने सांगितले त्याप्रमाणे आहे ना आज वांगी भाजून नाही तर मला शिजवून त्याचं भरीत करायचं होतं. तर मग भि त्याच्यासाठी मी अगोदर वांगी आहे ना मस्त असे धुवून घेतले, त्यानंतर कापले आणि थोडंसं पुन्हा एकदा धुवून घेतले. तर पाण्यात घातलेले होते, तर मग मग ते ओले होते म्हणून थोडेसे पुसून त्याच्यामध्ये मीठ भरलं आणि आहे ना पाणी तोपर्यंत मी एका पातेल्यात गरम व्हायला ठेवलं होतं, त्यावर चाळणी ठेवली होती. मग त्याला मीठ लावलेल्या वांग्यांना तेल लावलं थोडं थोडं आणि त्यांना शिजायला चाळणीमध्ये ठेवलं, जेणेकरून ते मस्त अशी शिजतील. तर मोठी वांगी असले की ते गॅसवर ठेवून भाजायला बरे पडतात, हे छोटे छोटे भाजायचे म्हटले ना की टेन्शन येतं. म्हणून मला आधी विचार पडला होता, पण माझं काम थोडंसं त्यांनी हलकं केलं की असं शिजायला ठेवू सांगितलं, म्हणून मला ते एक काम माझं हलकं झाल्यासारखं वाटलं. तर मग मस्त असे मी वांगी झाकण ठेवून शिजायला ठेवले होते. तर तोपर्यंत मी विचार केला चला डबे बिबे भांडे बिंडे राहिले ते घासून घ्यावं, म्हणून मग मी भांडी घासून घेतले. तोपर्यंत मस्त असे वांगे पण माझे मस्त शिजले होते, एकदम छान जसे हवे होते तसे शिजून झालेले होते. ते बघा किती मस्त सगळं एकूण एक वांगं एवढं छान शिजलेलं होतं. म्हणून मग त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवलं, गॅस बंद केला आणि मग मी तयारी करून पुन्हा निघाले होते. आज माझी नायरा तिच्या पप्पांबरोबर झोपली होती, इतर वेळी माझी वाट बघत असते झोपायला येण्यासाठी, पण आज मी तिला ओरडले होते म्हणून तिच्या पप्पांबरोबर जाऊन झोपली होती. म्हणून मग मी एकटीच निघाले, पटकन गेले आणि बाजरीचं पीठ नव्हतं, दुपारी मी गेले पण भेटलं नाही, म्हणून मग मी बाजरीचं पीठ रेडीमेड घेऊन आले. तर हे पिठांचं दुकान आहे, फक्त इथे ना पीठ मसाले वगैरे भेटतात, ते चक्कीवर दळून देतात. ते असं म्हणजे हे जे पीठ आहे ना याच्या भाकरी करायला पण खूप इझी जातात आणि खरोखर ओरिजिनल पीठ देतात, काही त्याच्यामध्ये मिळावट मिलावट नसते, एकदम छान पीठ असतं. आणि ह्या शिड्या आहे ना आमच्या उतरायला जेवढ्या छान वाटतं ना तेवढंच चढायला जीवावर येतं आणि दिवसात तीन तीन चार चार राऊंड मारले ना तर हालत एकदम खराब होऊन जाते. त्यानंतर मग घरी आले, थोडं पाच मिनटं बसले, कारण शिड्या चढून खूप थकले होते. तर आज शनिवार होता ना म्हणून नायराचे पप्पा कांदा लसूणचं जेवण खात नाहीत, मग त्यांच्यासाठी वेगळं वांगा बटाट्याचं कालवण करायला घेतलं. सगळ्यात अगोदर त्यांचीच भाजी फोडणीला घालून घेतली बिना कांदा लसूणची, जेणेकरून माझ्या लक्षात राहील आणि नंतर मी विसरणार नाही. तर हे बघा, ही त्यांचं कालवण जे आहे ते फोडणीला टाकलं, कालवण केलं, कारण की मग दोन्ही भातावर पण होतं आणि चपातीवर पण होतं. आणि लगेच तयारी केली वांग्याच्या भरिताची. तर हे बघा वांगे किती छान शिजले होते आणि यांना मॅश करणं पण खूप इझी केलं, चाकूने जरा जरा कापलं तरी देखील ते मस्त असे हे झाले. आणि हे बघा अशा घाईच्या वेळेत काम वाढतं ते वाढतंच, म्हणून आहे ना कालवण पण माझं भाजी कांदे कापण्याच्या चक्करमध्ये कालवण उतू गेलं आणि गॅस पण खराब झाला. पण मग मी त्याला तसंच ठेवलं आणि सगळ्यात अगोदर वांग्याच्या भरितालाच फोडणी करून घेतली. तर वांग्याचं भरीत एकदम सिंपल असं मी बनवलेलं होतं. त्यामध्ये फक्त तेल घातलं, राई जिरं घातलं आणि मिरची लसूण जे आहे ते मी मिक्सरलाच थोडंसं बारीक करून घेतलं होतं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये कुटून घेऊ शकता. माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी मिक्सरमध्येच वाटून घेतलं. आणि तीन ते चार कांदे जे आहेत ते मी इथे कापून घेतलेले, पातीचे जे कांदे होते ते पण त्याच्यामध्येच घालून घेतले. आणि मस्त असं कांदा आहे ना थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं, जास्त काही परतत बसायचं नाही, थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर मिरची लसूण जे आपण हे केलेलं आहे ते घालायचं, ते पण थोडंसं दोन मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद, मीठ आणि जो काही आपला घरचा मसाला असेल तो थोडासा घालायचा. नाही, मसाला नव्हता घातला, हळद आणि मीठ फक्त घालायची. आणि त्याच्यामध्ये आपण जे मॅश केलेले शिजवून घेतलेले वांगे आहेत ते घालून घ्यायचे आणि मस्त असं त्याला परतून घ्यायचं. जे वांगे घातलेले ना त्याच्यानंतर ते मस्त असे त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आणि थोडे वेळ परतून परतून आहे ना त्यांना ते मॅश होऊन जातात आणखीन परतून परतून पण. तर त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये घालायचं आपण जी कांद्याची पात आणली होती, थोडीच आणली होती मी, ती कांद्याची पात जी आहे ती पण बारीक बारीक कापून आहे ना ते वांगी जे आहेत ते परतून परतून पाच ते दहा मिनटं परतून परतून घ्यायची एकदम छान त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायची कांद्याची पात. तर कांद्याची पात घातल्यानंतर पण थोड्या वेळ परतून घ्यायचं, एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाच दहा मिनटं परतून झालं कांद्याची पात घातल्यानंतर पण कांद्याची पात पण थोडीशी शिजली गेली की त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि मस्त असं थोडंसं आणखीन दोन मिनटं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून बंद करून टाकायचा गॅस. तर मी सगळं प्रोसेस माझं बारीक गॅसवर केलेलं आहे. लास्टला फक्त थोडंसं फास्ट गॅस केला जेणेकरून हळद वगैरे पण टाकलेली जळणार नाही आणि काही हे होणार नाही, म्हणून मी बारीक गॅसवरच केलेलं आहे. तर हे बघा मस्त असं आता कांद्या कांद्याची पात बन टाकल्यानंतर आता बारी आली कोथिंबीर घालण्याची. तर आता कोथिंबीर पण मस्त अशी बारीक बारीक करून त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि खरोखर सांगते, मी जेव्हा हे वांग्याचं भरीत बनवलं ना तेव्हा मी विचार केला खरोखर देव किती सात्विक जेवण जेवत होते ना, ना मसाले ना काय. खरोखर जर ते असं जेवण जेवत असतील ना तर हे किती शरीरासाठी चांगलं आहे. नाहीतर आपण घालतो शंभर प्रकारचे मसाले घाल, त्याच्यानंतर हे घाल ते घाल, तरी त्याची चव येत नाही. पण हा जो नैवेद्य मी बनवलेला आहे एवढा साधा सिंपल पद्धतीने बनवलेला, पण याची चव जर आहे ना एवढी भन्नाट चव होती ना, खरोखर तोंडाला पाणी सुटेल अशी चव होती. तर मग भाकरी आणि चपात्या दोन्ही करायच्या होत्या, मग गॅस वाचवायचा, त्यात आपला वेळ पण वाचला पाहिजे, म्हणून मी नेहमी अशी करते, भाकरीचं आणि चपातीचं दोन्ही पीठं मळून घेते आणि मग सगळ्यात अगोदर भाकरींचा कार्यक्रम उरकून घेते आणि त्याच्यानंतर मग मी करून घेते चपात्या. त्याच्यामुळे ना मध्ये गॅस बंद पण करावा लागत नाही आणि दोन्ही कामं सुरळीतपणे होतात आणि आपला वेळ पण वाचतो आणि गॅस पण वाचतो. तर सगळ्यात अगोदर भाकर आहे ना ती करून घ्यायची, कारण भाकरीचं पीठ आपण ठेवू शकत नाही, ते पातळ होतं. पण चपातीचं पीठ ठेवलं तर ते मुरतं आणि खा त्याच्यानंतर मस्त अशा चपात्या मऊ मऊ पण होतात. म्हणून थोडंसं जाड घट्ट असं पीठ मळून ब चपातीचं ठेवायचं आणि सगळ्यात अगोदर भाकरी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या. म्हणजे मग मध्ये थांबावं पण लागत नाही, गॅस पण बंद करावा लागत नाही आणि कंटिन्यू आपले दोन्ही कामं होऊन जातात. तर बघा मस्त अशी भाकरी थापली आणि भाकरी भाजायला ठेवली. तोपर्यंत मी त्या साईडला दुसरी भाकरी पण थापून घेतली होती. चार भाकरी, एक नैवेद्य होता आणि चपात्या होत्या करायच्या. म्हणून मग मी असं माझं डोकं वापरते आणि अशी कामं करते. असं केल्यानंतर मग थोडंसं आपल्याला पण इझी पडतं. तर भाकरी अशी टम्म फुगली होती ना, तर तिला बघून तर माझं मन एकदम असं हेच झालं, दिल गार्डन गार्डन हो गया मग माझं <laughs> तिला बघून फुगलेल्या भाकरीला. तर खरोखर मस्त असं जे पीठ होतं ना ते खरोखर खूप छान होतं. घरी दळतो ना आपण त्याप्रमाणे पीठ आहे, म्हणून भाकरी थापायला पण काही टेन्शन होत नाही आणि खूप मस्त भाकरी येतात. भाकरीचंच नाही तर गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ, सगळे पीठं त्यांच्याकडे खूप छान असे असतात. तर हे बघा भाकरी किती छान फुगली आहे आणि याच्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की पीठ खरोखर छान आहे आणि मी पण छान आहे, मला भाकरी छान करता येतात म्हणून ती एवढे छान फुगली आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सगळं क्रेडिट पीठला देताल, पिठाला देऊन काय फायदा, मला पण बनवायला येते ना, तर <laughs> चालायचं. तर त्यानंतर मग मस्त अशी माझी भाकरी झाली. त्यानंतर चपात्या करून घेतल्या आणि बाकीची जे काही आवरासावरी होती ती पण आवरासावरी करून घेतली, दिवाबत्ती वगैरे करून घेतली, कारण पुढे मला जायचं होतं मंदिरात. तर जेजुरीला किंवा पालीला जाऊ शकलो नाही म्हणून काय झालं, आपलं कुळदैवत कुठल्याही मंदिरात गेलं नाही, नाही गेलं, घरातल्या घरात जरी केलं तरी त्याचा आशीर्वाद आपल्याला भेटतोच. तर त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्हाला जायचं होतं बाहेर एका मंदिरात, कारण ती आईंची इच्छा होती की त्यांनी सर्च केलं होतं गुगलवर. खरोखर गुगलचा फायदा खूप होतो. तर गुगलवर सर्च केलं होतं म्हणून माहिती पडलं की इथे जवळ एक खंडोबा मंदिर आहे, तिथे आपल्याला जायचं आहे असं आमचं अगोदरच ठरलं होतं. तर मागच्या संडेचा तो प्लॅन कॅन्सल झाला होता, म्हणून मग हम दो हमारा एक असं आम्ही लाईनीत निघालो आणि आमच्या मागे आई होत्या, त्या पण येत होत्या आमच्याबरोबर. तर मस्त असं घरात नैवेद्य वगैरे दाखवला, दिवाबत्ती करून आणि आम्ही निघालो दर्शन करण्यासाठी आणि नैवेद्य तिकडेही दाखवण्यासाठी घेऊन चाललेलो होतो. तर हे बघा माझा गोंड्या माझ्याबरोबर असतोच. तर मग आम्ही निघालो. आज नणंदबाई नव्हते कारण त्यांना यायचं नव्हतं. तर एवढं छान मंदिर आहे इथे, मस्त अशी रांगोळी घातलेली होती आणि खरोखर इतकं प्रसन्न वातावरण होतं ना मंदिराच्या इथलं. मला तर ते खूप खूप म्हणजे खूप छान वाटलं. असं वाटलं ना मला की मी जेजुरीत जाऊन आले. खूप म्हणजे खूप मस्त असं वातावरण होतं तिथलं. आणि सगळे तिथले म्हणजे आजूबाजूच्या सोसायटींमधल्यांनी सगळ्यांनी हा कार्यक्रम अरेंज केला असेल बहुतेक, कारण तिथले लोकच दिसत होते. तर हा नैवेद्य आम्ही घेऊन आलो होतो, ताटामध्ये घेऊन आलेलो होतो. तर <clears throat> त्यानंतर इथे बघा तळी भरण्याचा कार्यक्रम सा करत होते. तर मग आता आम्हाला अंदाज आला तळी भरायची असली तर आपण इथे जाऊन पण भरू शकतो, म्हणून जेजुरीला किंवा पालीलाच जायची गरज नाही आहे असं आम्हाला इथे बघ गेल्यानंतर हे पण कळलं. तर तिथे महादेवांचं पण हे होतं, मस्त महादेवांचं दर्शन केल्यानंतर म्हाळसा बानू आणि महादे खंडोबा यांचं दर्शन केलं. तर तिथे खरोखर मूर्ती पण इतकी सुंदर होती आणि नंदी महाराज तर बघा किती छान होते. तर मस्त असं आम्ही दर्शन केलं. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला, नैवेद्य तिथे दिला. थोडंसं पाच मिनटं थोडं तिथे त्या वातावरणामध्ये थांबलो आणि मग आम्ही पुन्हा निघायची तयारी केली. तर मिस्टर म्हटले एकटे एकटीची काय व्हिडिओ काढत असतेस, आमचे पण व्हिडिओ काढत जा. तर मी म्हटलं मला वाटलं तुम्हाला आवडणार नाही म्हणून मी माझेच काढत असते. म्हणून मी म्हटलं मला काय फरक पडतो आहे, मला तर आवडेलच तुम्ही लोक माझ्या व्हिडिओमध्ये आले तर, म्हणून मग त्यांचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. तर आमच्या सासूबाई आणि मिस्टर आहेत हे जे व्हिडिओमध्ये आहेत आणि ही आमची टिंगू. तर मस्त असा प्रसाद गोळा करून घेतला आणि मग आम्ही आलो आमच्या घरी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.